नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. ज्ञानराधाच्या कर्मचाऱ्यांची कॉल रेकॉर्डिंग सध्याला प्रचंड अशी व्हायरल होत आहे. बीड येथील एम I D सीतून रात्रीच्या वेळेस कोट्यवधीच्या महागड्या वस्तू घेऊन जाणाऱ्या एका कर्मचाऱ्याला बीड येथील ठेवीदाराने असा प्रश्न विचारला की हे साहित्य तू कुठे घेऊन चालला आहेस? तर त्यावर त्या कर्मचाऱ्याने असे उत्तर दिले आहे की ही हे सर्व साहित्य आम्ही कुटे साहेबांच्या परवानगीने घेऊन जात आहोत. त्यावेळेस त्यांनी असे विचारले की ठेवीदारांच्या पैशाचं काय होणार? तर त्यांना उडवाउडव उत्तर असे देत ते तुमचं तुम्ही बघून घ्या असे वगैरे वगैरे म्हणून त्यांची उत्तराची टाळाटाळ करण्यात आलेली आहे. बीड येथील एम I D C इलाक्यातील जी काही कंपनी होती ठेवी प्रशासनाने ज्ञानराधाची एम I D C इलाक्यातील कंपनी ही सील केली होती. त्यातील अवैधरित्या वस्तूंची चोरी करून विक्री करण्यात येत असल्याचे व्हिडिओ एका बीड येथील एका नागरिकाने त्याच्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. आणि नंतर त्या कर्मचाऱ्यास विचारपूस केली असता त्याने त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने असे उडवाउड उत्तरं देऊन ठेवीदारांवर एका प्रकारे आघात केल्याचे आपणास समोर येत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा व्हिडिओमध्ये तुम्हाला नेक्स्ट पार्ट जरूर पाहायला मिळेल. धन्यवाद.